राज्याच्या विकासात रस्ते हे मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये भाजप महायुती सरकार येताच शासनानं रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे: मुसलमानवाडी, पिंपळगाव, निमजी, बेटसांगवी, शेवडी, धानोरा रस्ता,
पूर्वी कारखान्यावर यायचं म्हटल्यानंतर पेनूर मार्गे किंवा शिवडी मार्गे किंवा सायाळा मार्गे बरेच खड्डे होते आणि त्याच्यामुळं वाहतुकीला अडचण होती आम्हाला. आम्ही यायचो सोनखेड मार्गेच, तर जवळपास त्याच्यामध्ये आमचं पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर वाढत होतं, लोहा टू सोनखेड, सोनखेड टू कारखाना. सध्या या रोडमुळं आमचं कमीत कमी दहा किलोमीटरचा फरक पडलेला आहे. आम्ही आता शिवनी मार्गे येतोय आणि रोडचं काम व्यवस्थित केलेलं आहे.
सोनखेड, टेळकी, लोंढेसांगवी, कापसी रस्ता,
हा रस्ता इकडं पहिला इतका खराब होता, चालायला सुद्धा अवघड होता. आणि इकडं हरभर केळकी इकडं पण विद्यार्थी जाण्याला येण्याला सोनखेडमधला इकडं पण सोनखेडला सोनबर्डीला जायला रस्ता एवढा चांगला झाला आहे की आता हे नवीन रस्ता झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड दक्षिण यांनी अतिशय चांगलं काम केलं. दोन्हीतर्फे नाल्या चांगल्या झाल्या, पाण्याचा सोर्स काढून दिलेला आहे आजूबाजूला. आम्हाला सोनखेडवाल्याला मुली मुलं आता शाळा कर वर्दळी वाढली.
शेती बाजार माल आणायचा आहे, शेतीला आडतला काही सोयाबीनचं ट्रॅक्टर आणायचे, माल आणायचा आहे किंवा सोनखेडच्या अं, खत बी बियाणं घेऊन जायचं आहे. रस्ता चांगला नसल्यामुळे इथे एक थोडा कालवा होता, नदी पाणी व्हायचं अं, शिव ओलांडल्याच्या नंतर. तर ह्या शिवावर अडचणी जायच्या शेतकऱ्यांना. ते आता राहिलं नाही. रस्ता दर्जेदार झालाय, उचलून झालाय, दोन्ही साईडनं नाल्या झाल्यात, बांधकाम चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं ते रस्ता खड्डून जायचा आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही.
राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट ते खुपसरवाडी, विष्णुपुरी, बळीरामपूर, तुप्पा, वडगाव, येळेगाव, अमराबाद, निमगाव रस्ता.
इकडच्या शेतकऱ्यांना किंवा इकडच्या लोकांना येण्या जाण्यासाठी फार दुरून जावं लागत होतं. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याची अडचण येत होती. त्यांना फार कठीण परिस्थितीमधून येणं जाणं करावं लागत होतं. तर ह्या रस्त्याचा एक फायदा म्हणजे येणाऱ्या शेतकऱ्यांना इकडच्या किंवा इकडून काळे इकडून सोनखेड किंवा वाडीपाटीहून येणाऱ्या लोकांना काळेश्वर तिथून नांदेड जवळ जाईल.
यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित होतोय. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली असून चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होणार आहे.
नांदेड येथील मौजे असर्जन इथे विभागीय स्तरावरील कार्यालयांसाठी संकुलाचं बांधकाम. विभागीय स्तरावरील शासकीय कार्यालयांसाठी एकशे चाळीस पूर्णांक पंचेचाळीस कोटींच्या निधीतून संकुलाचं बांधकाम करण्यात येत आहे. या संकुलामध्ये सर्व कार्यालयं एकाच ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे कामकाज वेगवान होऊन लोकांची कामं तत्परतेनं होतील. ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. राष्ट्राच्या सेवेत महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग.